तुम्ही विचारात पडले असतील, एवढ्या मोठ्या लोखंडी शिड्या महाराष्ट्रात कोणत्या गडावर आहे आणि ह्या प्रकारची रेलिंग आणि अशा अनेक विरगळ आणि ही भैरवदेवाची गुफा आणि त्यात अश्वरूढ भैरवदेव हा कोणत्या गडावर आहे? तर हे सर्व आहे शिरपुंजाच्या भैरवगडावर. शिरपुंजाचा भैरवगड जो की आहे जिल्हा अहिल्यानगर, तालुका अकोल्यातील shirpunje bhairavgad या ठिकाणी. आज आपण त्या ठिकाणी चाललो आहे. पण भैरवगडाच्या पायथ्याशी पोहोचलो, ज्या ठिकाणी भैरवगडाची कमान आहे गावकऱ्यांनी बनवलेली. सध्या चांगल्या स्थितीत आहे. 3 तासाचा प्रवास केला आपण इगतपुरीवरून आणि सुरुवातीलाच आपल्याला गावकऱ्यांनी बनवलेल्या दगडाच्या पायऱ्या दिसतात. या दगडाच्या पायऱ्या सर करून आता आपण ट्रॅकला सुरुवात केलेली आहे. ही मातीची पायवाट आहे. ही वाट लोक या ठिकाणी अश्विन महिन्यात त्या ठिकाणी भैरवाची जत्रा असते, त्यामुळे लोकांना येण्यासाठी सोयीचे व्हावा त्यासाठी प्रशासनाने वर रेलिंग बनवलेली आहे. वरती जाताच आपल्याला ही पहिल्या नंबरची शिडी, जी की लोखंडी शिडी आहे, या शिडीवरनं आपण आरामशीर वरच्या दिशेने जाऊ शकतो. शिडीच्या बाजूलाच उजव्या साईडला कातळात कोरलेल्या पायऱ्या आहे. या पायऱ्या खूप जुन्या पायऱ्या आहे, एकदम डोंगर फोडून बनवलेल्या. महाराष्ट्रात एकूण 6 भैरवगड आहे. त्यापैकी 2 भैरवगड हे अहिल्यानगर जिल्ह्यात आहे. हरिश्चंद्राच्या डोंगर रांगात हे 2 भैरवगड आहे. टोलार खिंडावर लक्ष ठेवण्यासाठी कोथळ्याचा भैरवगड आणि राजूर मार्गावर लक्ष ठेवण्यासाठी हा आहे शिरपुंजाचा भैरवगड. आता ही जी पहिल्या नंबरची शिडी आहे ती पूर्ण लोखंडाची शिडी आणि ही तुम्हाला आता भैरवगडाच्या वरच्या दिशेने नेईल. आता आपण आपले ट्रॅक शिडीतून सुरू करणार आहे. या ठिकाणी पूर्ण रेलिंग केलेली आहे या साईडला. प्रशासनाने अगदी उत्तम प्रकारे लोखंडाची रेलिंग केलेली आहे, जेणेकरून आपण वर जाऊ शकतो. ही रेलिंग बनवलेली आहे प्रशासनाने, जी लोखंडी रॉडची आहे. या रेलिंग थ्रू आपण इझिली वरती चढाई करू शकतो. वाट तशी पूर्णपणे मातीची आहे, पूर्ण मातीची वाट मळलेली आहे. आणि या ठिकाणी अश्विन महिन्यात जत्रा भरती भैरवाची. आणि खाली हे shirpunje गाव आहे. वरच्या पहिल्या टप्प्यावर आल्यावर आपल्याला दिसतं. आता आपण वरच्या दिशेने चाललोय. वाट ही पूर्ण मातीने मळलेली आहे, पूर्ण मातीची वाट आहे.
आणि शिरपुंजाचे बाबा आहे जे आपल्याला भेटले, हे नेहमी या ठिकाणी शेळ्या चारण्यासाठी येतात. बाबा, भैरवगडावर नेहमी लोक येतात का?
हा हा.
हा, तुम्ही कुठे राहता?
ह्या इथे ह्या वस्ती.
शिरपुंजा कोणती वस्ती आहे ती?
हा, गावठण.
गावठाण आहे ना?
हा.
हा, पावसाळ्यात लोकांची गर्दी असते का?
पावसाळ्यात गर्दी राहते पर्यटकांची अश्विन महिन्यात.
जत्रा कधी असते या ठिकाणी? अश्विन महिन्यात जत्रा राहते ना?
हा, 5 दिवसांनी.
वर भैरवाचे स्थान आहे ना?
हा, 5 दिवसांनी दीपावलीत येते यात.
भैरवगडाची वाट पूर्णपणे मातीने मळलेली, कारण या ठिकाणी लोक सतत येत राहतात. सूरज भाऊ घसरले आपले, एक्स्ट्रा ॲडव्हान्स trekking करतात ते. भैरवगडावर अश्विन महिन्यात यात्रा असते भैरवाची, त्यामुळे पंचक्रोशीतले लोक या ठिकाणी दर्शनाला येतात. भैरवदेव हा नवसाला पावणारा देव आहे अशी या लोकांची मान्यता आहे. ही आणखी एक शिडी लागते जी की डायरेक्ट तुम्हाला खिंडीत नेते भैरवगडाच्या. अंदाजे या शिडीची उंची असेल एक 30 फूट असेल. ही शिडी सर करत आता आपण वरच्या खिंडीत पोचणार आहे. थोडा रिमझिम पाऊस चालू आहे, त्यामुळे पूर्ण डोंगरावर धुकं पसरलेलं आहे. भैरवगडावर येण्यासाठी तुम्हाला बेस विलेज हे shirpunje गाव आहे. शिरपुंजाच्या गावावरून तुम्हाला थोडे पुढे जाताच एक वाडी लागेल. या वाडीपासून तुम्हाला भैरवगडाच्या पायथ्याशी यावं लागेल. ज्या ठिकाणी सिमेंटची कमान बनवलेली आहे त्या ठिकाणी तुम्ही तुमची गाडी पार्क करू शकता. आपण हाफ ट्रॅक कंप्लीट केलेली आहे, आपण वरती चाललोय. वर जाण्यासाठी ह्या लोखंडी शिड्या बनवलेल्या आहे. ह्या अगदी उंच आणि मोठ्या आहेत. प्रकारे हरिहर गडाला रेलिंग आहे, त्याच प्रकारची रेलिंग shirpunje भैरवगडाला देखील केलेली आहे. या रेलिंगने एकदम इझिली तुम्ही वर जाऊ शकतात, रेलिंग पकडून पकडून. पुढे जाताच आपल्याला अजून एक शिडी लागेल.
प्रशासनाने या ठिकाणी लोखंडी रेलिंग बनवलेली आहे. या रेलिंगने थोडे पुढे जाताच तुम्हाला कातळात कोरलेल्या पायऱ्या दिसतात. या पायऱ्या सर करून वर जाताच तुम्हाला आणखी एक लोखंडी शिडी दिसते. ही शिडी अगदी छान प्रकारे बनवलेली आहे आणि मजबूत आहे. सध्या या ठिकाणी काम चालूच आहे प्रशासनाचे, जेणेकरून लोकांना bhairavgad सर करण्यासाठी सोयीचे होईल. त्यामुळे छान प्रकारे फॉरेस्ट डिपार्टमेंटने या ठिकाणी सोय केलेली आहे. या कातळात कोरलेल्या पायऱ्या चढत आपण वरच्या शिडीकडे चाललोय.
आणखी एक शिडी आपण सर करतोय.
ती सुद्धा एक 20-25 फुटाची शिडी असेल. आत्तापर्यंत 3 शिड्या झाल्यात सर करून. ही तिसरी शिडी जी आपण वर जातोय आणि या शिडीने वरती पोचताच आपण खिंडीत पोचतो.
या शिडीने वर जाताच आपल्याला एक खिंड दिसते. या खिंडीत 2 मार्ग आहे. एक मार्ग जातो भैरवगडाकडे आणि एक जातो महाराष्ट्राचे सर्वोच्च शिखर जे की घनचक्कर.
या साईडला घनचक्कर आहे आणि इकडे भैरवगडाचं मंदिर आहे. ही पूर्ण खिंड आहे.
आपण या खिंडीतून वाट काढत आता वरच्या दिशेने चाललोय. वरती जाताच आपल्याला 2 मार्ग दिसतील. एक मार्ग हा भैरवगडाच्या दिशेने जातो आणि दुसरा मार्ग हा घनचक्कर या सर्वोच्च शिखर महाराष्ट्राचे तिसऱ्या नंबरचे त्या ठिकाणी जातो. वरती एकदम धुका आहे खिंडीत. सध्या पाऊस आहे त्यामुळे वरती धुका आहे. आता ही जी शिडी आपण समोर बघतोय ही आहे घनचक्करकडे जाणारी शिडी. अगदी या शिडीसमोरच भैरवगडाकडे जाणारी तुम्हाला वाट दिसते. इथे कातळात कोरलेल्या काही पायऱ्या दिसतात आणि या पायऱ्या सर करून पुढे आपल्याला प्रशासनाने बनवलेली रेलिंग लागते. या रेलिंगच्या आधारे तुम्ही भैरवगडावर आरामशीर जाऊ शकतात. एक 2 तासाची ट्रॅक करून आपण ह्या कातळात कोरलेल्या पायऱ्याजवळ पोहोचलेलो आहे. या कातळात कोरलेल्या पायऱ्या चढत आपण वरच्या दिशेने आता चाललेलो आहे.
आणि समोरच एकदम धुकं, धुक्याने नटलेली चादर. आणि इथे तुम्ही बघू शकता धुक्यात हारून गेलेली ही घनचक्करची शिडी आहे लोखंडाची. पूर्ण धुकं आहे त्यामुळे स्पष्ट दिसत नाहीये.
पायऱ्या चढत आपण वरच्या दिशेने आता चाललेलो आहे. वरती जाताच आपल्याला भैरवगडाची कमान लागेल, जी की सध्या गावकऱ्यांनी चांगल्या स्थितीत बनवलेली आहे. या कमानीतून वर जाताच आपल्याला उजव्या हाताला काही पाण्याचे टाके दिसतात. हे पाण्याचे टाके एकूण 4 पाण्याचे टाके आहेत. सध्या पाऊस आहे त्यामुळे हे टाके पूर्णपणे भरलेले आहे. पूर्वी ह्या टाक्यामधले पाणी लोक गडावर आल्यावर वापरत असतील असा अंदाज आहे. आणि आणखी पुढे जाताच आपल्याला आणखी एक जलकुंभ दिसतो, ज्याची वाट कातळात खोदलेली आहे. हा जलकुंभ देखील मोठा आहे. यामध्ये 2 कप्पे आहे आणि सध्या पाणी याचे खराब झालेले आहे. आपण जर इतर वेळे आलात तर या ठिकाणचे पाणी वापरू शकतो. आणखी पुढे जाताच आपल्याला उजव्या हाताला काही खळगे दिसतील खोदलेले, ज्यात देखील आता पाणी जमलेले आहे पावसाचे.
आता आपण आणखी पुढे जाताच भैरवगडाच्या गुहेपाशी पोचू. सध्या एकदम धुका आहे, पाऊस असल्यामुळे एकदम दाट धुका आहे, काही दिसत नाही आहे. पण भैरवगडाच्या गुहेकडे पोचलोय. या ठिकाणी देखील फॉरेस्ट डिपार्टमेंटने रेलिंग केलेली आहे. अश्विन महिन्यात जत्रा भरते, त्यामुळे लोकांची गर्दी असते या ठिकाणी, त्यामुळे या ठिकाणी रेलिंग केलेली आहे.
मित्रा, कुठून आलात तू?
राहुरी.
राहुरीवरून आला?
हा.
काय नाव तुझं?
दत्ता.
अशा प्रकारचे भाविक नेहमीच या गडावर भेट देत असतात. भाविकांची मान्यता आहे की या ठिकाणचा भैरवदेव हा नवसाला पावणारा आहे. आता आपण गुहेकडे चाललोय.
मंदिराच्या आत जाताच आपल्याला भैरवाची मूर्ती दिसती, जी की अश्वावर रूढ आहे, जी घोड्यावर बसलेली आहे. या ठिकाणी अश्विन महिन्यात जत्रा भरते.
कोई भी निकाल
हा आहे भैरोबा.
निकाल.
या ठिकाणी अश्विन महिन्यात भाविकांची गर्दी असते. गडावर माकडांचा सुद्धा वावर आहे.
अरे उसके इसमें पैसे डाला, वो निकाल बचने ना अभी काम पे.
गडावर तुम्हाला काही विरगळ देखील दिसतात.
या गडावर तुम्हाला एक विरगळ सुद्धा बघायला मिळेल, जी की पूर्वी युद्धात जे शत्रू मरण पावले त्यांच्या स्मरणार्थ ही विरगळ बनवण्यात येते. अशा विरगळे अनेक गडावर तुम्हाला बघायला मिळतील. आणि सध्या एकदम धुकं आहे, धुक्याचं वातावरण. आणि आपण आपली ट्रॅक या ठिकाणी कंप्लीट केलेली आहे. तर अशा नवनवीन ट्रॅकसाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून नवनवीन ट्रॅकचे अपडेट तुम्हाला आपल्यासोबत बघायला मिळतील. आपला सपोर्ट असू द्या. आपल्या चॅनलचे नाव आहे Gaurav explorer.
या प्रकारे आपण भैरवगडाची ट्रॅक कंप्लीट केलेली आहे. त्यामुळे आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला नवनवीन ट्रॅकचे व्हिडिओचे अपडेट तुम्हाला मिळतील. आपण अशाच प्रकारचे महाराष्ट्रातील अनेक गडकिल्ले एक्सप्लोअर करणार आहे, त्यामुळे आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. सर्वांना जय शिवराय, जय महाराष्ट्र. आपण पुढच्या ट्रॅकमध्ये घनचक्कर कव्हर करणार आहे, जो की आपला राहिलेला आहे. खूप धुका असल्यामुळे आपल्याला घनचक्करला जाण्यासाठी आपल्याला वेळ मिळाला नाही आणि घनचक्करला जाण्याची वाट देखील धुक्यामुळे दिसत नव्हती. आपण नेक्स्ट ट्रॅकमध्ये घनचक्कर कव्हर करूया. आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. सर्वांना बाय बाय.